नमस्कार, आपण उद्या 2 मेला मार्केट कसं असेल तो व्ह्यू पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,350 चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट 24,350च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,350च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज आपल्याला कामगार दिन आणि महाराष्ट्र दिनाची सुट्टी होती, मार्केट बंद होतं आणि आज बघितलं तर आतापर्यंत मार्केट सगळी मार्केट वर्ल्डची मार्केट अपला आहेत. शक्यता आहे उद्या आपलं मार्केटसुद्धा अपला गॅपअप ओपन होऊ शकतं, पण तरीसुद्धा ह्या लेवल वर्क होणार. मार्केट गॅपअप किंवा गॅपडाऊन झालं तरी मार्केट आपल्या ह्या लेवल अतिशय चांगले वर्क होतातच होतात. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या 2 मेसाठी 55,200चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट 55,200च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,200च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये लेवल आहे 80,300चा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट 80,300च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,300च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. परवा आपण 77,300चा पुट दिला होता BTSTसाठी 96 रुपयाला दिला होता आणि तुम्ही बघू शकता इथं 137 रुपये 5 पैशाचा हाय गेलेला आहे आणि याच्यामध्ये रिटर्न्स मिळालेत 43%, 43% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये मिळालेले आहेत. आपण एक टेक्निक बनवलं आहे जे तुम्हाला यूट्यूब किंवा इतर ठिकाणी कुठंही बघायला मिळणार नाही. इतक्या कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि इतका कमी स्टॉप लॉस फक्त आपल्याकडे तुम्हाला हे टेक्निक बघायला मिळणार आहे, अभ्यासाला मिळणार आहे, शिकायला मिळणार आहे. तर ते टेक्निक असं आहे, स्टॉक ऑप्शनमध्ये आपण फक्त 10,000 रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर 40%चं टार्गेट आपण घेऊ शकतो आणि स्टॉप लॉस अतिशय लहान असतो, तोही फक्त 300 ते 1000 रुपयाच्या दरम्यान स्टॉप लॉस असतो. म्हणजे रिस्क रिवॉर्ड अतिशय चांगला ह्याच्यामध्ये मेंटेन झालेला आहे. मनी मॅनेजमेंट जर बघितला तर तुम्ही अतिशय चांगली याच्यामध्ये मेंटेन झालेले आहे. तुम्ही हे जर टेक्निक बघितला तर निफ्टी बँक निफ्टीपेक्षा सुद्धा कितीतरी पटीनं हे टेक्निक चांगलं असल्याचं आपल्याला दिसून येईल. तर हे टेक्निक जर आपल्याला शिकायचं असेल तर येणारी बॅच आपली लवकर चालू होते. शिवाय हे टेक्निकच फक्त एकमेव टेक्निक शिकायचं असेल तर आपण प्रत्येक रविवारी 2 तासाचं एक कोर्स ठेवलेला आहे, फक्त 2 तासाचा, अतिशय चांगला. हे फक्त हे टेक्निकच तुम्हाला त्याच्यामध्ये शिकायला मिळणार आहे. अतिशय चांगलं रिझल्ट ओरिएंटल टेक्निक आहे, हे तुम्ही घेऊ शकता. प्रत्येक रविवारीसुद्धा आपण हे टेक्निक शिकवत आहे. जर आपलं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दररोज पाहत जावा आणि दररोज या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून स्टडी करत जावा. धन्यवाद.